अहिल्याबाई होल्कर हे भारताच्या इतिहासातील एक महान स्त्री नेतृत्वाचे उदाहरण मानले जाते. त्या केवळ एक कुशल प्रशासकच नव्हत्या, तर एक आदर्श स्त्री, धार्मिक वृत्तीच्या, उदार, कर्तव्यदक्ष आणि लोककल्याणासाठी सतत कार्यशासिका होत्या. त्यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावी झाला. त्यांचे वडील माणकोजी शिंदे हे पाटील होते. लहानपणापासूनच अहिल्याबाई अतिशय बुद्धिमान, संयमी आणि धार्मिक वृत्तीच्या होत्या. त्यांचा विवाह इंदूरच्या होल्कर घराण्यातील खांडेराव होल्कर यांच्याशी झाला. विवाहानंतर त्यांनी राणी म्हणून नाही, तर एक सामान्य स्त्री म्हणूनच जीवन जगण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवाने त्यांच्या पतीचे मृत्यू युद्धात झाले आणि काही वर्षांतच त्यांचे निधन झाले. अशा परिस्थितीत त्यांनी इंदूरच्या सिंहासनाची जबाबदारी स्वीकारली. सुरुवातीला काहींनी त्यांच्या नेतृत्वाला विरोध केला, पण त्यांनी आपल्या कर्तृत्वाने आणि न्यायनीतीने सर्वांचा विश्वास जिंकला. अहिल्याबाई होल्कर यांनी इंदूरच्या राज्याचा उत्तम कारभार केला. त्यांनी न्यायव्यवस्था सुधारली, उत्पन्न वाढवले आणि सामान्य जनतेसाठी अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या. त्या दररोज दरबारात बसून जनतेच्या तक्रारी ऐकत आणि तातडीने न्याय देत. त्यांनी आपल्या राज्यात चोरी, अन्याय, भेदभाव यांना थारा दिला नाही. त्यांचे योगदान केवळ त्यांच्या राज्यापुरते मर्यादित नव्हते. त्यांनी संपूर्ण भारतभर धार्मिक आणि सामाजिक कार्य केले. काशी, प्रयाग, अयोध्या, हरिद्वार, रामेश्वर, द्वारका, सोमनाथ आणि गंगेच्या तीरावरील अनेक घाट, मंदिरे, धर्मशाळा व विहिरींचे बांधकाम त्यांनी करवले. त्यांनी काशी विश्वनाथ मंदिराचे पुनर्निर्माण देखील करवले, जे तत्कालीन राजांनीही करू शकले नव्हते. अहिल्याबाई स्वतः अत्यंत साध्या जीवनशैलीत राहत. त्या नेहमी पारंपरिक वस्त्र परिधान करत आणि आपल्या राजकोषाचा उपयोग केवळ जनतेच्या भल्यासाठी करत. त्यांना स्वार्थ, दंभ किंवा कीर्तीची इच्छा नव्हती. त्यांच्या काळात इंदूर हे एक समृद्ध, सुरक्षित आणि आदर्श राज्य म्हणून ओळखले जाई. त्यांच्या कारभाराचे उदाहरण आजही प्रशासकीय शास्त्रात दिले जाते. त्यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी झाला. त्यांच्या जाण्याने एक सुवर्णयुग संपले, पण त्यांची आठवण आणि कार्य आजही जनतेच्या हृदयात जिवंत आहे. त्यांच्या कार्याची आठवण म्हणून इंदूरमध्ये त्यांचे स्मारक उभारण्यात आले आहे. भारत सरकारने त्यांच्या कार्याची दखल घेतली असून अनेक ठिकाणी त्यांच्या नावाने रस्ते, शाळा आणि संस्थाही आहेत. अहिल्याबाई होल्कर हे स्त्री शक्तीचे प्रतीक होत्या. त्यांचे जीवन आजच्या महिलांसाठी प्रेरणादायक आहे. त्यांची दूरदृष्टी, सेवा आणि परोपकाराची भावना हे भारतीय संस्कृतीचे अमूल्य वैभव आहेत.